राज्यामध्ये आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस बरसतोय. राज्यामध्ये पावसानं वेग पकडलेला आहे. मुंबई आहे, पुणे आहे, त्यानंतर कोकण किनारपट्टीवर पावसानं दमदार हजेरी लावली. ऑरेंज अलर्ट दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मुंबई आणि ठाणे परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळत आहेत. कोकणामध्ये palghar, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चारही किनारपट्टी लगतच्या जिल्ह्यांमध्ये आज सकाळपासूनच पाऊस कोसळतोय. रात्रीपासून पावसानं जोर धरलेला आहे. तर मराठवाडा आणि विदर्भात सुद्धा हलका ते मध्यम पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सतर्कतेचा इशारा विभागानं जारी केलेला आहे. मान्सूनची घोडदौड वायू वेगानं सुरू आहे. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये मान्सून कोकणामध्ये धडकण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातून कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय आणि त्यामुळे पाऊस कोसळतोय. आज कोकणासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर बारामती परिसरामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. या पावसामुळे बारामती परिसरामध्ये सगळे ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. रस्त्यावरून सुद्धा पाणी वाहू लागले आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. त्यानंतर दुसरीकडे लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या 10 दिवसांपासूनच अवकाळी पाऊस जोरदार बरसतोय. जिल्ह्यामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झालंय. मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागामध्ये शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. आंबा, ज्वारी, बाजरी, कांदा या शेती पिकांचं नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. शिरूर अनंतपाळ शिवारामध्ये शेतकऱ्याच्या 3 एकर हेक्टर क्षेत्रावरचा कांदा आता पाण्यामध्ये वाहून गेलाय, संपूर्णपणे कुजून गेलाय.
पुढे पुढे चल, पुढे पुढे चल.
बातमी आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणाची. आरोपी वाल्मिक कराडला जेलमध्ये VIP treatment मिळते असा दावा आता केलेला आहे. बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेनं हा दावा केलाय. वाल्मिक कराड असलेल्या बीड जिल्हा कारागृहामध्ये रणजित कासले बंद होता. त्यावेळी त्यांनी काही व्हिडिओज काढले. त्यांना जामिनावर जेल बाहेर आल्यानंतर व्हिडिओमधून हा दावा केलाय. वाल्मिक कराडला जेलमध्ये मटण, चिकन सह वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा मिळत होत्या असंही त्यांनी म्हटलंय.
फरसाण, काय त्याच्यामध्ये बीडी, सिगरेट, तंबाखू असेल, मी बघितलं नाही ते ओपन करून, पण ते ही होतं सगळं. कपात चहा, 3 लेअरची चपाती, फरसाण, चिकन किलोवर मिळतं त्या ठिकाणी चिकन. तर ह्याला 3 बुधवार रविवार चिकन मिळतं. कॅन्टीन 25,000ची कॅन्टीन घेतो तो स्वतःच्या नावावर 10,000ची, आणि 5-6 जण वंजारी समाजाचे त्याच्या नावावर तो 5,000ची कॅन्टीन घेतो. म्हणजे ज्याची अवकात नाही ना त्यांच्या नावावर कॅन्टीन घ्यायचं, पैसे मागवायचं आणि हे का 50-50 हजाराची कॅन्टीन असते का कुठं? आम्हाला हजारापेक्षा जास्त देत नाही.
दुसरीकडे फरार आरोपी निलेश चव्हाणच्या अडचणींमध्ये आता वाढ झाली आहे. पुणे पोलिसांनी निलेश चव्हाणवर आणखी एक गुन्हा दाखल केलेला आहे. वैष्णवीच्या बाळाच्या जीवाला धोका निर्माण केला आणि त्या प्रकरणी हा गुन्हा दाखल केलेला आहे. निलेश चव्हाण हा वैष्णवी हगवणेच्या पतीचा आणि नणंदेचा जवळचा मित्र आहे. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर त्यांनी वैष्णवीच्या बाळाला लपवून ठेवलं होतं, त्यावरून हा गुन्हा दाखल केलेला आहे. राजेंद्र हगवणे आणि त्याच्या कुटुंबियाचा जाचामुळं सुनेचा जीव गेला. जाच हा हुंड्यासाठी होता, कारण हुंड्याच्या पैशामधून हगवणे कुटुंबाला मोठेपणा करायचा होता. असाच मोठेपणाचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. पहा नेमकं काय घडलंय.
आज इतका भयंकर होता की त्यानं थेट बैलासमोरच गौतमी पाटीलचा डान्स ठेवला. हगवणेचा मोठेपणा ही सुनांच्या पैशावर होता. पोरांची लग्न करायची आणि सुनांकडनं कोट्यावधीचा हुंडा मागायचा आणि छळ करायचा. हुंड्यातल्या पैशात माज करायचा आणि पैसे संपलं की पुन्हा सुनांचा जाच करायचा. स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी सुनांचा छळ करणं ही हगवण्याचा धंदा. त्याच्या याच माजापायी एका सुनाचा जीव गेला. आता ही माकाड बसले जेलात. घरच्या सुना लेकीवानी. लेकीवानी कशाला म्हणता, लेकच म्हणा की. पण ही हगवण्यासारख्या लोकांना वाटतंय घरी सून आली म्हणजे तिच्या माहेरून पैसा आला. पण असला माज लई दिवस टिकत नसतो. पापाचा घडा भरला की ती फुटतो आणि कायद्याचा दणका बसला की पुढचं भाकरीचं तुकडं ही जेलात तोडायचं, एवढं नक्की. पुण्यावरनं सागर आव्हाड, Saam TV.
तुम्ही झेप्टोवरून काही वस्तू मागवताय का? तर अत्यंत सावधान बाळगायची गरज आहे, कारण ही बातमी पहा. बंगळुरूमध्ये झेप्टो डिलिव्हरी बॉयनं ग्राहकाला मारहाण केली अशी घटना आता समोर येते. या मारहाणीमध्ये ग्राहकाच्या डोक्याची कवटी फ्रॅक्चर झाली. ग्राहकाला केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर समोर आले. विष्णुवर्धन असं या मारहाण करणाऱ्या झेप्टोच्या डिलिव्हरी बॉयचं नाव आहे. डिलिव्हरीसाठी पत्ता चुकीचा होता असं म्हणत विष्णुवर्धननं शशांक नावाच्या ग्राहकाशी वाद घालत मारहाण केली आहे. खरं तर या डिलिव्हरी वाल्यांना अनेक ठिकाणी जावं लागतं, पावसामध्ये उन्हामध्ये फिरावं लागतं आणि अशा वेळी चुकीचा पत्ता दिल्यानंतर त्यांचा संताप होणं साहजिक आहे. परंतु एखाद्या ग्राहकाला मारहाण करावी आणि त्याची कवटी फुटावी इतपत ती मारहाण असावी ही अत्यंत दुःखदायक आणि विदारक घटना आहे या झेप्टो डिलिव्हरी गायनं. बातमी दिल्लीतून आहे, कारण दिल्लीमध्ये पंतप्रधान मोदी आणि अमित शहांच्या उपस्थितीमध्ये NDAची बैठक सुरू झाली. या बैठकीत मोदींचं स्वागत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवारांनी केलंय. या बैठकीत ऑपरेशन सिंदूर आणि देशभरातल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीचा संपूर्णपणे आढावा घेतला जातोय, चर्चा होणार आहे. यापुढे घेऊया पावसाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. अरबी समुद्रामध्ये कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे कोकण घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे. आजही रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा, कोल्हापूर जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, जळगाव, नाशिक, रायगड जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान विभागानं दिलेला आहे. राज्याला पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनाही अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोकण, मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पिकांचं नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी सतर्क राहावं असं आवाहन केलंय. दिल्ली NCR मध्ये काल रात्री जोरदार पाऊस झाला. अनेक भागात पाणी साचलं. वाहतूक आणि विमानसेवा सुद्धा यामुळे प्रभावित झाली. दिल्ली NCR साठी रेड अलर्ट जारी करण्यात आला होता. त्यानंतर काही तासातच दिल्ली NCR मध्ये मुसळधार पाऊस झाला. उष्णतेनं त्रस्त लोकांना दिलासा मिळाला.
दिल्लीत मध्यरात्री विमानसेवेला पावसाचा फटका बसलाय. जोरदार वादळी वारे आणि पावसामुळे दिल्ली विमानतळावरच्या 100 पेक्षा अधिक उड्डाणांवर परिणाम झालाय. 25 पेक्षा अधिक विमान उड्डाणं वळवण्यात आली आहेत. अनेक विमानांची उड्डाणं उशिरा झाली तर काही विमानांची उड्डाणं रद्द करण्यात आल्याची माहिती मिळते. काल रात्रीपासूनच कोसळणाऱ्या पावसानं पहाटेपासून विश्रांती घेतली आहे. आज दिवसभर सुद्धा पावसाची रिपरिप सुरू राहणार आहे. तसंच दिवसभर ढगाळ वातावरण असणार आहे. पावसाचा जोर दुपारनंतर वाढला तर ठाण्यातल्या पर्यटनाच्या ठिकाणी गर्दी होण्याची शक्यता आहे. नवी मुंबईतही सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. वाशी, सानपाडा, बेलापूर, खारघर या भागांमध्ये काल रात्रभर रिमझिम पाऊस होता. त्यानंतर आज सकाळपासून रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरण निर्माण झाले, त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन सज्ज झाले. मान्सून गोव्याच्या वेशीवर दाखल झालाय, तर उद्यापर्यंत मान्सून Maharashtra मध्ये धडकणार आहे. हवामान विभागाने ही माहिती दिली आहे. केरळमध्ये 8 दिवसांपूर्वीच मान्सून दाखल झाला, त्यानंतर अतिवेगानं वाटचाल करत गोव्याच्या किनाऱ्यावर सुद्धा मान्सून धडकलाय. आता उद्यापर्यंत कोकणामध्ये मान्सून येईल अशी शक्यता वर्तवली जाते. पुणे शहरातल्या काही भागात पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. उपनगरात आणि मध्यवर्ती भागात सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे. काल रात्री काही वेळ पावसाच्या मोठ्या सरी कोसळल्या. आज सकाळपासून अनेक भागांमध्ये पावसाची हलक्या सरी कोसळल्या. दौंड तालुक्यातल्या पाटसमध्ये मागच्या 4 दिवसांपासून पावसाची बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे पाटस गावातल्या तळ्याचा सांडा फुटून पाणी संपूर्ण गावात शिरलंय. या पाण्यामुळे अनेक माड्या आणि गाड्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. सातारा जिल्ह्यातल्या पश्चिम घाट परिसर आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रात अवकाळी पावसानं जोर धरलाय. त्यामुळे पाटण तालुक्यातल्या नवजा इथल्या प्रसिद्ध ओझर्डे धबधबा ओसंडून वाहू लागलाय.
पहिल्याच पावसात ठोसेघर धबधबा वाहू लागलाय, त्यामुळे पर्यटकांची पावलं ठोसेघरकडे वळताना दिसत आहेत. दाट धुकं आणि पावसाची संततधार यामुळे ठोसेघर धबधब्याचं रूप आणखीनच आकर्षित करतंय. निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार डोळ्यात साठवण्यासाठी पर्यटक ठोसेघरकडे जाऊ लागलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यात गेल्या 10 ते 12 दिवसांपासून कधी नव्हे तर मोठ्या तर कधी मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. पुढचे 4 दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. आजही सोलापुरात सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. बुलढाणा जिल्ह्याला येलो अलर्ट दिलेला असून 30 मे पर्यंत पावसाचा अंदाज आहे. सर्वदूर पावसाची रिपरिप सुरूच असल्यानं शेती मशागतीच्या कामाला अडथळा निर्माण झालाय. खरीप हंगाम सुरू होण्याच्या पूर्वी पावसानं संततधार अशीच सुरू ठेवली तर शेतकऱ्यांच्या अडचणींमध्ये वाढ होऊ शकते. नांदेडमध्ये जोरदार पावसाची हजेरी लागली आहे. रेल्वे स्थानक परिसरामध्ये तळ्याचे स्वरूप पाहायला मिळतंय. घाण पाण्यातून वाट काढताना प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. अनेक वयोवृद्ध प्रवाशांना सुद्धा पाण्यातून वाट काढावी लागते, तारेवरची कसरत करावी लागते. हिंगोली गेट ब्रिज खाली पाणीच पाणी झाले. जोरदार पावसानं नांदेड शहरामध्ये अनेक सखल भागामध्ये पाणी साचले. जीव धोक्यात घालून दुचाकीवर प्रवास करतायत लोक. पाण्यातून मार्ग काढताना अनेक वाहनं बंद पडतायत. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज पहाटेपासून पालघरमध्ये पावसाची दमदार हजेरी लागली. पूर्व आणि पश्चिम किनारपट्टी भागात मुसळधार पाऊस झालाय. आज पालघरमध्ये येलो अलर्ट दिला गेलाय. विरारमध्ये मुसळधार पावसाचा मच्छीमारांना फटका बसलाय. पावसात सुकी मासळी भिजल्यानं लाखोंचं नुकसान झालंय. नुकसान भरपाईची मागणी मच्छीमारांनी केली आहे.
मावळ तालुक्यात पावसामुळे काढणीला आलेलं बाजरी पीक जमीनदोस्त झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सध्या बाजरीच्या काढणीला सुरुवात झाली आहे, मात्र पावसामुळे काढणीला अडचण येते. मजुरांचा तुटवडा असल्यामुळे शेतकऱ्यांनी बाहेर गावावरून मजूर बोलवावे लागतायत. राजगड तालुक्यात मुसळधार पावसामुळे 41 गावांसह वाड्या वस्त्यांवरच्या खंडित वीजपुरवठा खंडित झाला होता. रात्रभर चिखल तुडवत महावितरण अधिकारी आणि प्रकाश दूतांनी 12 तासात वीज परत आणली आहे, म्हणून नागरिकांनी महावितरणचं कौतुक केलंय. यवतमाळ जिल्ह्यातील मागील 3 दिवसांपासून मान्सूनपूर्व पावसामुळे उन्हाळी भुईमुग पिकांचं मोठं नुकसान झालंय. भुईमुगाला पावसामुळे जागीच बुरशी लागली आहे, त्यामुळे शेतकरी संकटात सापडले. नुकसानीचे पंचनामे करून मदत करावी अशी मागणी शेतकरी करतायत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज रात्री नागपूरला येणार आहेत. सोमवारी 26 मेला शहांच्या हस्ते नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या प्रस्तावित निवासाचं भूमिपूजन होणार आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर शहांचा पहिलाच नागपूर दौरा असल्यानं भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसतोय. दिल्लीत आज पंतप्रधान मोदी आणि अमित शहांच्या उपस्थितीत एनडीएची महत्त्वाची बैठक होते. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार सुद्धा सहभागी होत आहेत. ऑपरेशन सिंदूर आणि देशभरातल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीबाबत बैठकीत चर्चा होणार आहे. आज मध्य आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक आहे. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर सकाळी 11:05 ते दुपारी 3:55 या वेळेमध्ये मेगा ब्लॉक असणार आहे. तर ट्रान्स हार्बर मार्गावर ठाणे ते वाशी नेरूळ दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर सकाळी 11:10 ते दुपारी 4:10 या सुमारास मेगा ब्लॉक असेल. मात्र CSMT ते पनवेल दरम्यान कोणताही ब्लॉक नसणार आहे.
देशामध्ये कोरोना रुग्णसंख्येमध्ये झपाट्यानं वाढ होते, त्यामुळे आता आरोग्य यंत्रणेबाबत नागरिकांनी सुद्धा चिंता वाढली आहे. अशामध्येच कोरोनाचा एक नवीन व्हेरियंट NB 1.8.1 अधिक संसर्गजन्य असल्याचं तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. मात्र नवा व्हेरियंट संसर्गजन्य असला तरी त्याची लक्षणं सौम्य आहेत. रुग्णांमध्ये काही प्रमाणात लक्षणे दिसत आहेत, बहुतांशी सौम्य आहेत, ती मृत्यूस कारणीभूत ठरणारी नाहीत असंही प्रशासनानं सांगितलंय. मात्र तरीही नागरिकांनी आता काळजी घ्यायची आहे असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. कोरोनाच्या याच नवीन व्हेरियंटमुळे जगाचं टेन्शन आता वाढलेलं आहे. मात्र हा नवीन व्हेरियंट नेमका कोणता आहे, या व्हेरियंटची लक्षणं काय आहेत, त्यावरचा एक स्पेशल रिपोर्ट सामना केलाय, पाहूया.
कोरोनाचा JN.1 व्हेरिएंटचं थैमान, नवा व्हेरिएंट जगावर चिंतेचं सावट. पुन्हा घ्यावी लागणार कोरोनाची लस. मृत्यूचा तांडव माजवणाऱ्या कोरोनानं पुन्हा एकदा जगाचं टेन्शन वाढवलंय. आता कोरोनानं बहुरूप्यासारखं आपलं रूप बदललंय. कोरोनाचं JN.1 व्हेरिएंटनं चीन, सिंगापूर, थायलंडसह भारताची झोप उडवली आहे. त्यामुळेच नव्या व्हेरिएंटपासून वाचण्यासाठी पुन्हा कोरोना लसीचा डोस घ्यावा लागण्याची शक्यता आहे. मात्र जगाचं टेन्शन वाढवणारा हा JN.1 variant किती घातक आहे पाहूया. JN.1 कोरोनाच्या ओमिक्रॉनचा स्ट्रेन आहे. इतर व्हेरिएंटच्या तुलनेत वेगानं प्रसार होतो. जागतिक आरोग्य संघटनेकडून 2023 मध्ये JN.1 variant of interest घोषित. JN.1चे जवळपास 30 म्युटेशन्स आहेत. JN.1 variant रोगप्रतिकार शक्तीवर हल्ला करतो. 2020 मध्ये जगावर कोरोनाचं संकट आलं, यामध्ये लाखो लोकांचा जीव गेला. मात्र आता पुन्हा एकदा जगाची चिंता वाढवली. तर या नव्या व्हेरिएंटचे सिंगापूरमध्ये 8 दिवसात 11,000 रुग्ण आढळून आलेत. मात्र या व्हेरिएंटची लक्षणं काय आहेत ते पाहूया. ताप, थंडी, नाकातून पाणी गळणं, खोकला आणि घशात खवखवणं, थकवा, डोकेदुखी, चव व वास न येणं, जुलाब आणि पोटाच्या समस्या. खरं तर आशिया खंडातील देशात JN.1 variant वेगानं पसरतोय. मात्र दुसरीकडे राज्य सरकारनं थेट उपाययोजना करण्याऐवजी केंद्राच्या आदेशाची वाट पाहण्याचा निर्णय घेतलाय.
प्रतिकारशक्ती आपल्या सगळ्यांची वाढल्यामुळं कोरोना आता जरी असला, कारण आता जरी आपण बघितलं तर स्वाईन फ्लू जो आहे तो 15 वर्षांपूर्वी, 15-16 वर्षापूर्वी स्वाईन फ्लू होता. तो स्वाईन फ्लूचे पेशंट आजही आढळतात, परंतु त्याचं एकूण प्रमाण जे आहे ते खूप कमी झाले. आता कोरोनाचं सुद्धा ज्या पद्धतीनं आपली प्रतिकारशक्ती वाढली त्यामुळे या सगळ्या गोष्टीला घाबरण्याची काही गरज नाही.
अजिबात अशा सगळ्या गोष्टींवरती, अफवांवरती विश्वास ठेवण्याची गरज नाही.
कोरोनाचा नवा व्हेरियंट पुन्हा तुमचं दार ठोठावत आहे. पुन्हा एकदा लॉकडाऊनला सामोरं जायचं नसेल तर या नव्या व्हेरियंटपासून वाचण्यासाठी आत्तापासूनच खबरदारी घेण्याची गरज आहे. Bureau report, Saam TV news.